Good morning guys. सकाळचे 5:15 वाजलेत आणि मी चाललो आहे एका वेबसिरीजच्या शूटला. Shoot आहे चर्चगेटला आणि मी राहतो मालाड कांदिवलीला, त्याच्यामुळे ते खूप लांब आहे आणि म्हणून मी सकाळ सकाळी चाललो आहे. 7चा कॉल टायमिंग आहे. तर चला मी निघतो आणि मग तुम्हाला मी दाखवतो मध्ये मध्ये काय मी कुठे कुठे जातो, कसा प्रवास करतो आहे आज आणि शूटवरचंही काय तुम्हाला दाखवेल. चला बाय. मी कांदिवली स्टेशनला आलो आहे, 5:30 वाजलेले आहे. पार्किंगसुद्धा इथे मोकळं आहे. मी सकाळ सकाळी इथे गाडी लावलेली आहे माझी आणि आता मी ट्रेनने चाललो आहे चर्चगेटला. चर्चगेटला मी जाणार नाही, मरीन लाईन्सला उतरणार आणि मरीन लाईन्सवरनं मी माझ्या लोकेशनला जाणार, कारण तिथे एका जुन्या कॉलेजमध्ये Shoot आहे. चला मी आता पुढे चालतो. मी नेमका स्टेशनला पोहोचणार आहे, म्हणजे पलीकडे जायचं आहे मला, पण माझी ट्रेन आलेली आहे, तर मला नेक्स्ट ट्रेनने जावं लागणार आहे. माझ्यासमोर ट्रेन चालली आहे, पण ठीक आहे, 7चा कॉल टायमिंग आहे, त्याच्यामुळे मला 6:30पर्यंत पोचायचं आहे मरीन लाईन्सला. तिथून पुढे मी चालत जाणार आहे, कारण तर 10-15 मिनटं चालत आहे तिथे. ठीक आहे, आता हरकत नाही, गेली गाडी, पुढची गाडी नक्की येईल. जनरली गर्दी असते स्टेशनला वगैरे किंवा सगळ्या लिफ्टला, पण इथे बघा मी एकटाच आहे. वर चाललो आहे स्टेअर्सला, लिफ्टने जाणार. फर्स्ट फ्लोअरला आलेलो आहे आणि मी आता चाललो आहे प्लॅटफॉर्मवर. सुनसान, कोणीच नाही. 5:29ची आता ट्रेन आहे, ती पकडेन मी. सकाळ सकाळी प्लॅटफॉर्मवर कोणीच नाही आहे, फार कमी गर्दी आहे आज. त्यात रविवार आहे, रविवारी फार लोकसंख्या कमी असते तशी. एकदम फास्ट ट्रेन, फास्ट लोकल आहे, फास्ट. माझी चर्चगेट आलेली आहे आणि मी आता जातोय या लोकलने. हे बघा, माझी लोकल आलेली आहे, लोकल आली. चला बाय बाय बाय. मरीन लाईन्सला काहीच गर्दी नाही. आता गाडी दादरच्या पुढे हळूहळू सुरू झाली. 6, 6:15ची वेळ आहे, 6:19 झालेले आहेत आणि ट्रेनमध्ये गर्दी काहीच नाही सकाळी. आता मरीन लाईन्स येणार आहे, चर्नी रोड गेलं, त्यानंतर मी उतरणार आहे खाली, त्यामुळे तुम्हाला पुढचा प्रवास दाखवतो मी. आणि माझा shootingच्या इथे मी जाणार, त्याआधी मरीन लाईन्सला उतरणार आणि माझे मरीन लाईन्स इथे उतरणार ते आलेलं आहे. याच्या पुढे आता मी चालत जाणार, कारण का माझ्याकडे भरपूर वेळ आहे. 7चा कॉल टायमिंग आहे आणि 6:26 झाले आत्ताशी.
आता मी उतरतो आणि मग पुढचा प्रवास चालत करतो, तो मला दाखवतो पुढे काय होतं. उतरले मरीन लाईन्सला. आता इथे गर्दी नाही आहे फार, अगदी तुरळक लोक आहेत. सकाळचे 6:30 वाजलेले आहेत आणि मला 7चा कॉल टायमिंग आहे. तर आता मी चालत पुढचा प्रवास करणार, थोडासा मॅप लावणार आणि बघणार किती अंतर आहे माझ्या स्टेशनपासून माझं Shoot लोकेशन. तर मी आता मॅप लावून चाललेलो आहे मरीन लाईन्समधून. सकाळ सकाळी इथे गर्दी कमी आहे, काही फार गर्दी नाही आहे, त्याच्यामुळे चालत चालत चाललो आहे. 15-20 मिनिटाचा रस्ता आहे फक्त. बाजूला मॅप लावून ठेवला आहे, म्हणजे कसं मला कुठे मी हरवायला नको. 15-20 मिनटं आहे, पण 15-20 मिनिटाचे अर्धा तास होऊ नये. लोकेशनला वेळेत पोचावं लागतं, त्यामुळे जावं लागतं. हे सगळं मरीन लाईन्स चाललेलं आहे. गर्दी तशी फारशी नाही आहे, सकाळची ही वेळ आहे त्याच्यामुळे ही गर्दी कमी आहे. तर मी चाललो आहे चालत चालत. माझं अंतर आहे इथून फक्त 15 मिनिटाचं आणि 7चा कॉल टायमिंग आहे आणि आत्ता अर्धा तास बाकी आहे अजून. सकाळ सकाळी चालायलाही बरं वाटतं, कारण फ्रेश असतो आपण आणि मूड चांगला असतो आणि मस्त आरामात चालत असतो. तरी गाड्यांचे हॉर्न वगैरे चालू आहेत, बाजूला रेल्वे चालू आहे. मुंबई थांबत नाही कधी, मुंबई ही 24 तास चालू असते. आणि मरीन लाईन्स हा एरिया खूप चांगला आहे. इथे खूप इथे रिक्षा नसतात, इथे फक्त टॅक्सी आणि बिल्डिंग्स छान छान आहेत. वरती चाललो आहे, बघूया आता. हे बघा इकडे चर्च आहे, चर्च वगैरे आहे इथे. छान एरिया आहे हा मरीन लाईन्सचा. आता पुढून डावीकडे मला जायचं आहे. मी बहुतेक आधीच पोचेल. माझा कॉल टायमिंग 7चा आहे, बहुतेक मी अजून 15 मिनिटामध्ये पोहोचेल. आंघोळ केल्यासारखं वाटत नाही का? वाटते वाटतं. काय सकाळ सकाळी फक्त काय पटापटापटा आवरायचं, आंघोळ करायची, निघायचं. ते गेल्यावर आता सगळी तयारी होणार माझी, म्हणजे माझं जे character आहे त्यानुसार मेकअप होणार. तुम्हाला मी दाखवेलच. कपडे घालणार मी आणि मग जे शॉर्ट्स लागतील माझे ते आहे. गँगस्टर टाईप आहे. आज काही नाही, फक्त मारामारीचा सीन आहे. गोळीने झाडतो मी, मी म्हणजे आमचा बॉस आणि आम्ही मागे पंटर लोक झाडत असतो. हा सीन आहे. बघूया कसा Shoot होतोय आणि तुम्हाला दिसेल ते Netflixवर आहे ॲक्च्युली. माझं आधी एक Shoot झालं आहे, आता आहे दुसरं Shoot आहे, म्हणजे त्याचीच कंटिन्युटी आहे. मग पुढे अजून काही बरेच Shoot करायचेच आहेत. सध्या तरी हे मी आता धोबी तलाव मार्ग आहे त्या मार्गावरून चाललेलो आहे. इथे एक मस्त मस्जिद आहे, मोठीच्या मोठी.
बरोबर रस्त्याच्या मधोमध आहे, बाजूने रस्ते आहेत आणि सरळ सरळ चाललेलं आहे. मी एल्फिन्स्टन कॉलेजला चाललो, एल्फिन्स्टन कॉलेज. हे बघा ते मस्जिद आणि धोबी तलावाचा मार्ग आणि चालत चाललो आहे. रस्ते सुनसान आहेत, दुकानं बंद आहेत, खूप तुरळक गर्दी आहे. आज रविवार आहे, रविवारचं Shoot आहे, त्यामुळे पण जाणं गरजेचं आहे. कारण इथे बघा मेट्रो आहे, मेट्रो मॉल, मेट्रो हे काय म्हणतात त्याला, सिनेमा हॉल आहे आणि त्या बाजूलाच कॉलेज आहे, फ्रामजी सावजी इन्स्टिट्यूट आहे. किती मस्त आहे बघा, फ्रामजी सावजी इन्स्टिट्यूट. हा एक चौक आहे जो मरीन लाईन्सचा हा चौक आहे. पुढून लेफ्टला डावीकडे आलो मी, त्यानंतर मला इथे मिळालं. इथून फक्त 4 मिनिटावरच माझं लोकेशन आहे. टर्न लेफ्ट सांगितलं मला, ठीक आहे. हा तो चौक आहे एल्फिस्टनचा आणि इथे माझं Shoot आहे कॉलेजमध्ये, एल्फिन्स्टन कॉलेज. ते शूटसाठी सगळं लागलेलं आहे. लोक मला वाटते शूटसाठी आलेले आहेत. जी गर्दी आहे ती शूटचीच आहे. नाश्त्याला इथे ब्रेकफास्टला भरपूर आयटम्स आहेत, त्यातले मी काही आयटम घेतलेले आहेत. मुद्दे नावाचं character आहे माझं, मलाही व्हॅनिटी आहे, माझे कपडे आहेत हे. आणि आता मी ह्या कपड्यात आहे आणि नंतर मी माझ्या कॉस्ट्यूममध्ये येणार आहे. तर आज मस्त Shoot आहे. हे ह्यांचं आहे, Netflixचं आहे, यशराजचं आहे, त्याच्यामुळे जरा चांगलं आहे. काही असलं, छोटा मोठं असलं तरी काम करणं गरजेचं आहे, त्याच्यामुळे मी काम करतोय आणि करत राहणार आहे. तुम्हाला मी दाखवलं जसं काही मला कळेल किंवा जसं काही मला दाखवता येईल, कारण सगळं दाखवता येत नाही, कारण मी दाखवलं तर मला प्रॉब्लेम होऊ शकतो. आत्ताच डिस्क्लोज करायचं नसतं, म्हणून मी हा व्हिडिओ पण थोडा उशिरा टाकणार आहे. तर करतो तयारी. व्हिडिओ केस कटिंग होणार, केस कट झाल्यानंतर इथे एक मार्क येणार आणि त्याच्यानंतर कपडे घालून character रेडी. ये 6 महीने से चल रहा है ना?
हाँ, लंबा Shoot है।
लंबा, बहुत लंबा है.
आप खुशकिस्मत हैं भाई, बहुत बड़े मूवी में काम मिला है आपको।
यशराज बैनर,
बड़ी बात, नाम ही काफी है उसका।
सिर्फ नाम ही काफ़ी है. अभी किसी को बोलता हूँ ना, अभी छोटा मोटा character है, लेकिन किसी को बोलता हूँ ना कि यशराज के webseries में, अरे बाप रे यशराज कर रहे थे, अच्छा है यार. हाँ, साइड से भी थोड़ा कम है.
ऐसा कट था क्या नीचे?
कट मुझे थोड़ा ट्रिम तो करना पड़ेगा उसको।
हाँ,
उसके लिए।
लेकिन 6 महीने में मेरा वज़न वैसा के वैसे ही रहा है,
अच्छा।
कम नहीं हुआ, ज़्यादा भी नहीं हुआ।
हम्म।
नहीं तो जब मुझे आया था ना कि 6 महीने बाद है, मतलब 4-5 महीने बाद है ये, यार 5 महीने कंटिन्यूटी कैसे रखूँ?
हम्म। हाँ हाँ।
और मुझे आया भी था एक काम, उन्होंने दो डेट चेंज की ना मेरी,
हम्म। अच्छा।
तो एक 18 को था शायद, सेकंड मुझे मैसेज आया था, तो मैंने दूसरा काम लिया नहीं और ये कैंसिल हुआ।
अच्छा। हाँ हाँ।
बुरा लगा, काम अच्छा था, फिल्म का था वो, पैसे भी अच्छे थे, लेकिन अभी क्या करूँ, बोला कमिटमेंट दी है,
ये तुम्हारा काम ही काफ़ी है, इसमें नाम ही काफ़ी है तुम्हारा।
नाम ही काफ़ी, इसलिए मैंने वो कैंसिल कर दिया।
ये बहुत बेस्ट रहेगा तुम्हारे लिए लाइफ में।
हाँ,
एक अलग पहचान है इसकी भाई।
अलग पहचान है, सही है।
मिस्टर राज अहमद।
फिर दूसरा भी एक, मैं मराठी ज़्यादा करता हूँ ना, तो मराठी सीरियल का कंटिन्यूटी का काम आया था।
अच्छा। हम्म।
बोले आया, मैंने बोला 26-27 छोड़ के बाकी कुछ भी आप दो, उसके बाद नहीं आऊँगा। और अभी अभी शुरुआत हुई उस सीरियल की, उसका मैंने प्रोमो किया, सीरियल को बुलाया मुझे, मैंने बोला नहीं मेरा थोड़ा कंटिन्यूटी अलग है, तो 28 को आऊँगा मैं।
अच्छा। हम्म।
एक्चुअली मेरा आज यहाँ है, कल दूसरी जगह पे है,
अच्छा। सेम।
सेम नहीं दूसरा मराठी है, उसमें दाढ़ी निकलेगी मेरी, तो मैंने उनको बोला था कि 26 को दाढ़ी रखता हूँ, 27 को निकालता हूँ, तो बोले चलेगा।
अच्छा। बराबर।
5 महीने में सिर्फ बाल सफ़ेद हुए हैं,
सफ़ेद हो गए।
दाढ़ी थोड़ी सफ़ेद हुई उससे 2-4 बाल।
अच्छा।
बहुत हो गया।
हॅलो, नमस्कार. मी कपडे घालून रेडी आहे. हे माझे कॉस्ट्यूम आहेत आजचे, तुम्हाला मी दाखवतो. हा शर्ट आहे, साधी पॅन्ट आहे, 90चा काळ आहे ना, चप्पल, त्याच्यामुळे हे असं गेटअप केलेलं आहे माझा. आणि आता माझे कटिंग केलेले आहे. आता मला इथे एक मार्क येणार, गँगस्टर टाईप थोडंसं आहे, त्याच्यामुळे इथे थोडा मार्क येणार, तो लुक आहे character चा. आणि त्यानंतर मग एक Shoot होणार दिवसभर आणि मग संध्याकाळी पॅकअप. जसं जमेल तसं मी दाखवत जाईलच तुम्हाला. आता मार्क ज्यावेळेस इथे लावतील ना तो तुम्हाला मी दाखवतो. सेम था ऐसे था.
ऐसे ही है वैसे तो। 19-20 का डिफरेंस तो, क्योंकि ये फ्री हैंड ना, मतलब ऐसा कोई वो नहीं है ट्रेस पे किया हुआ है तो।
हाँ हाँ हाँ, बराबर लग रहा सेम ही है, मतलब कंटिन्यूटी. ये थोड़ा जेल वगैरह लगा कि नहीं बिठाया पड़ेगा.
बिठाया ना। ठीक है, कर देंगे बस।
ठीक है, ये थोड़ा पीछे था ना ऐसे.
पीछे का ठीक है। I think ये हो ही गया है, ड्राई हो गया ना। हाँ, डेप्थ भी आ गया है। ठीक।
Okay, thank you.
एक बार आने आके देख लो मैडम हमारी।
Yes, फोटो भी खींचेंगे, फोटो भी खींचेंगे.
हाँ हाँ, ठीक है, okay.
Okay, thank you. Spot डाला हो तो प्लीज.
राजीव दादा बुला रहे।
माझं हे मार्क होतं इथे, तुम्हाला म्हणलं ना गँगस्टर टाईप आहे आणि हे मार्क कंटिन्युटी आहे फिल्म किंवा कॅमेऱ्यामध्ये अशी असते. तर आता मी कमी साखरेचा चहा सांगितला, ऑर्डर दिली. आर्टिस्टची खूप काळजी घेतली जाते shooting वर, कारण का आर्टिस्टला कॅमेऱ्यासमोर काम करायचं असतं, त्याच्यामुळे सगळ्या ज्या सोयी आहेत त्या इथे ठेवलेल्या असतात. आता मी इथे बसून चहा ऑर्डर केला, पाणी आहे. याचा अर्थ असा नाही की मी फार ग्रेट आहे किंवा काय, पण मी त्या दिवशी त्या आर्टिस्ट म्हणून इथे काम करतो. त्या दिवशी काळजी घेतली जाते की आर्टिस्टकडून कॅमेऱ्यासमोर चांगलं काम व्हावं, त्याच्याकडून काहीही किंवा त्याला काही जर त्रास झाला तर त्याचं काम वाईट होऊ नये म्हणून ही काळजी घेतली जाते.
आणि Shoot झाल्यानंतर मग नंतर आपापल्या मार्गाने सगळे जातात. नॉर्मल जे काही आम्ही आहोत किंवा जे आपण असतो ते आपण असतो, पण shootingवर शक्यतो character असतं आणि आर्टिस्टची काळजी घेतली जाते वेगवेगळी. एक कंटिन्युटी बघितली जाते की कशी आहे कंटिन्युटी, हे मार्क कसा होता, केस कसे होते, त्यानुसार कपडे तेच आहेत का, हातात जे घड्याळ आहे ते आता मी घालत नाही नेहमी, पण मला या characterला घालावं लागतं आहे. नव्वदीचा काळ आहे तो. तर अशा प्रकारच्या गोष्टी आहेत ह्या shootingमध्ये चालतात. तर shootings तुम्हाला दाखवतोच आहे मी मध्ये मध्ये. काही जे मला Shoot लोकेशन तुम्हाला दाखवता येईल किती मला माहीत नाही, पण बाकी तुम्हाला मी नक्कीच सांगेल. त्याचबरोबर मी काही सोशल आता इव्हेंट करायला उद्या चाललो आहे, मग ते पण तुम्हाला मी माझ्या काही व्हिडिओमधून दिसेल. ते मी Shoot करेल आणि मग ते नंतर एडिट करून मग ते जेव्हा कसं होतं की काही शूट्स मी करून ठेवलेले आहेत, मग ते एडिट करत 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 मी ते टाकतो. नंतर नंतर मी रेग्युलर टाकायला लागेलच, कामं माझी सुरू आहेतच. त्याच्यामुळे ह्या vlogमधून तुम्हाला मी बरंच काही दाखवत जाईल. तर बघत राहा आमचा हा चॅनल आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. आणि अजूनही पुढे काही मी तुम्हाला जर काही नवीन गोष्ट कळली तर दाखवेलच. ओके,
कोई अलग है मेरे ख्याल से. फोटो स्टॉप ही लग रहा है मेरे ख्याल से. सेल्फी स्पॉट है.
ये दिखाते थे और एक बांद्रा का स्टेशन दिखा था.
ओ, लॉन नहीं है तो गोल्ड स्मिथ है, गोल्ड स्मिथ.
shooting लोकेशनला
हीरो को बोला था
नाही नाही
चाललो आहे
मुंबई जाओ.
नाही, ते साऊथकडचं आहे ना तो.
आम्ही.
त्याचं सोन्याचं दुकान असतं.
और एक चर्च.
नाही.
shooting लोकेशन आहे इथे
हो हो हो, मी आणली होती इथे, नाश्ता केल्यावर मग घेतली.
आणि आम्ही गाडीने चाललो आहे.
चल बाय. Thank you.
इथे पाठीमागे खूप सारं shooting तयारी चालू आहे. पूर्ण एक लेन उभी केलेली आहे यांनी, shootingची आहे. पूर्ण बाजार उभा केलेला आहे, त्याच्यामुळे ते खूप गर्दी आहे shootingसाठी. खूप गर्दी आहे आणि खूप गोंधळ आहे, कारण का इथे Shoot चालू आहे. एक मार्केट दाखवलेलं आहे. तर मार्केट दाखवलं असल्यामुळे खूप अशी चालू आहे इथे, त्यामुळे खूप गर्दी लोकसंख्या आहे. मी तुम्हाला फार का दाखवणार नाही, पण मध्ये मध्ये तुम्हाला दाखवत राहीलच. तर हे आता मार्केटचा सीन आहे. आम्ही चालत चालत जातो आणि एकाला बोलत जातो. shooting चालू आहे आणि बरंच टेकिंग चालू आहे. हे माझं characterचं काम आहे, त्यामुळे हे असे सगळे मी गन घेतलेले आहे. ते खोटी नाही, खरी आहे, फक्त ते चालवायचे अलाउड नाही. Shoot चालू आहे. 11:30 12 वाजलेले आहेत, तरी पण ते दिवसभर चालणार आहे. उन्हात आता पडदे लावून. आणि सीन असल्यामुळे फक्त आम्ही बसलो आहे, दुसरा सीन चालू आहे. ऊन खूप आहे, त्याच्यामुळे जरा कोल्ड्रिंक वगैरे प्यावं लागतं. हॅलो गाईज, Shoot संपलेलं आहे. सीन झाले आमचे ते फायरिंगचे आणि आता मी पॅकअप केलं. हे इथलं आता मार्क काढलं आहे. हे फक्त घरी गेल्यावर मी शॅम्पू करेन आणि त्यानंतर मी उद्या दुसऱ्या कामाला जाणार आहे. किंवा हा व्हिडिओ कधी पडेल माहीत नाही, त्याच्यानंतर दुसरी जी का कधी येतील माहीत नाही, पण जेव्हा केव्हा येतील तुम्हाला एक छान आनंद देईल, तुम्हाला एक छान माहिती पण मिळेल असेल किंवा छान मनोरंजन पण तुमचं होईल आणि नवीन नवीन माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवेल, नवीन नवीन माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवेल. दुसरी गोष्ट, आता हा Shoot संपलेला आहे, त्याच्यानंतर दुसरं Shoot असेल किंवा काय असेल तर मी दाखवेलच. तर आता दुसरी गोष्ट सांगायची अशी की काही किस्से जे घडतात, एक किस्सा असंच घडला. मला भूक लागली होती आणि माझं हे निघालं होतं मार्क. दुसरा मार्क लावताना सगळीकडे ज्यूस वाटत होते आणि ज्यूस मी म्हणलं घेऊ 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 असा हात करत होतो, पण त्यांचं लक्ष नव्हतं स्पॉट बॉयचं आणि ते बाकीच्यांना देत होते. मी म्हटलं यार पटापटा करा झालं, तर माझं लक्ष तिकडेच आणि जसं माझं मार्क झालं मी उठून बघितलं, मी ते स्पॉट आता गायब. आणि नंतर मग मी शोधतोय, संपले. असं कधी कधी वाईट नशीब होतं, पण मजा आली. आणि नक्कीच तुम्ही हा चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि नवीन नवीन माहिती मिळवा, नवीन नवीन मनोरंजन मिळवा आपल्या ह्या चॅनलद्वारे. Thank you.